यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्वश्रुत आहोत. महाभारतामध्ये ज्या ज्या वेळेला अर्जुनाला संकट आली त्या त्या वेळेला सारथी म्हणून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मदत केली आणि त्या सहाय्यानं महाभारताचं युद्ध घडलं आणि अर्जुन आणि सबंध पांडव बांधव त्या ठिकाणी जिंकलेत. त्याच पद्धतीनं कृषीच्या इतिहासामध्ये आणि कृषीच्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये ज्या ज्या वेळेला कृषीच्या विद्यार्थ्यांना संकट येतात, ज्या ज्या वेळेला कृषीच्या विद्यार्थ्यांना एक आश्वासक चेहरा म्हणून प्रश्न पडतो, त्या त्या वेळेला PK Agri Academy आपल्या सर्वांसमोर एक उत्तुंग आणि चांगलं नाव म्हणून समोर येतं. आणि म्हणूनच आज आपण कृषी सेवक, सहाय्यक कृषी अधिकारी आणि विद्यापीठ कृषी भरती या संदर्भात मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांसमोर या सर्व बॅचेससाठी विस्तार शिक्षणातील योजना या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी उभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून आणि कृषी विद्यापीठ असेल, सहाय्यक कृषी अधिकारी असेल किंवा कृषी सेवक असेल, या बॅचेसमधून आपल्याला येणारे महत्त्वाचे प्रश्न काय काय आहेत किंवा त्यासाठी कशा पद्धतीने आपण तयारी केली पाहिजे, यासाठी कृषी सेवक असेल, विद्यापीठ भरती असेल किंवा सहाय्यक कृषी अधिकारी असेल, यासाठी येणाऱ्या नवीन ॲडमधून जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजेत, फोकस कोणत्या गोष्टींवरती केला पाहिजेत, त्याबरोबरीनं आपण पुढे जाऊन आपल्याला एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स कसे असतील हा एकदम क्वालिटेटिव्ह डेटा आणि क्वांटिटेटिव्ह इन्फॉर्मेशन आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देणार आहोत. म्हणजेच काय, तर एकंदरीत PK Agri Academy म्हणजे क्वालिटीसाठी तडजोड नव्हे. नक्कीच आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बाब PK Agri अकॅडमीच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. आणि त्यामध्ये जर पाहायचं झालं तर मी सर्व विद्यार्थ्यांना, कृषीच्या माझ्या सर्व मित्रांना आवाहन करेल की महाराष्ट्रामध्ये अगदी क्वालिटीचं आणि दर्जेदार शिक्षण देणारी एकमेव इन्स्टिट्यूट म्हणून महाराष्ट्रामध्ये नावारूपास आलेली आहे आणि प्राध्यापक आमचे मित्र कदम सर यांची मेहनत त्यासाठी खरोखर यशासाठी लाभदायी ठरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली ही जी कृषी सेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी पदाची बॅच आहे, या बॅचसाठी तुम्ही लगोलग जॉईन करायचे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नसेल त्यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून आपण जॉईन करायचे. त्यासाठी अगदी नाममात्र फीस आपण महाराष्ट्रामध्ये ठेवली आहे, जी की 3000 रुपये आपली कंबाईन बॅचसाठी, म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही बाबू आपण त्या ठिकाणी पाहू शकतात. त्यानंतर फक्त टेक्निकल बॅच ज्या विद्यार्थ्यांना घ्यायची आहे, टेक्निकल म्हणजे काय तर ॲग्रिकल्चर रिलेटेड बॅच तुम्हाला जर घ्यायची असेल तर ती फक्त आपण 1999 म्हणजे 2000 रुपयामध्ये आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना नॉन टेक्निकल बॅच हवी आहे, GS GK वगैरे जे काय आपले सब्जेक्ट आहे सिलेबसनुसार, तो सिलेबस किंवा ती बॅच जर कंप्लीट करायची असेल तुम्हाला तर फक्त 999 म्हणजे काय तर 1000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी फीस भरून आपण बॅच जॉईन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली नसेल त्यांनी आपल्या PK Agri अकॅडमीचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही दिलेल्या हेल्पलाईनवरून आपण बॅच जॉईन करू शकतात किंवा PK Agri Academy 2 हे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करून आपण बॅच जॉईन करू शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सहाय्यक कृषी अधिकारी PK Agri Academy आपलं नाव उज्ज्वल करू शकतात. ओके, या बॅचेसमध्ये आपण पाहणार आहोत की Development Schemes म्हणजे काय, तर ज्याला आपण विकास योजना म्हणतो. जसे की तुम्ही पाहत असाल की भारत स्वतंत्र झाल्यापासून सन 1947 पासून स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मार्गदर्शनाखाली भारतामध्ये अनेकविध योजना राबवल्या गेल्यात. म्हणजे यामध्ये त्रिस्तरीय, पंचस्तरीय अशा वेगवेगळ्या योजनांपासून तर आजची पंतप्रधान पीक विमा योजना अशा अनेकविध योजना भारतामध्ये राबवल्या गेल्यात. मग या योजनेचा उद्देश काय, या योजना कशा पद्धतीने राबवल्या गेल्यात, यामध्ये की मेंटर म्हणून कोणी काम बघितलं, या योजनेच्या माध्यमातून प्राप्ती, फलप्राप्ती ज्याला आपण म्हणतो किंवा आउटपुट काय मिळाले, अशा अनेकविध गोष्टी त्या ठिकाणी बघितल्या गेल्यात आणि एकंदरीत सबंध भारताला आणि महाराष्ट्राला एक वेगळं नावरूप मिळालं, जे की योजनेच्या माध्यमातून आपण पाहतो की कृषी क्षेत्र असेल, त्यानंतर आर्थिक क्षेत्र असेल, त्यानंतर इकॉनॉमिक ज्याला आपण म्हणतो किंवा डेव्हलपमेंटचं क्षेत्र ज्याला आपण म्हणतो, त्या ठिकाणी महाराष्ट्रानं आणि भारतानं समृद्धी साधली. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या वेळेला आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्यात त्या योजनेच्या माध्यमातून शेतकरी असतील, कृषी क्षेत्राशी रिलेटेड जे काही वेगवेगळे अंग असतील यांना शासनाच्या माध्यमातून अनेकविध योजनेतून त्या ठिकाणी समृद्धी पाहायला मिळाली. तर ह्या ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्याच महत्त्वाच्या योजना आपल्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केल्या आहेत. तर आपण त्या ठिकाणी अगदी सुटसुटीत आणि साध्या पद्धतीने हा सिलेबस आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये प्रश्न कसे येतील आणि एक्झाम ओरिएंटेड प्रश्न कसे असतील याच्यावरती आपण फोकस टाकणार आहोत. म्हणजेच काय, तर एखादी पर्टिक्युलर योजना असेल तर त्या योजनेमध्ये कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत, कुठल्या पॉईंट्सवर आपण हायलाइट केलं पाहिजे, प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात, त्यानंतर तुम्हाला जंबल करणारे प्रश्न कसे आहेत यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत आणि अगदी सुटसुटीत पद्धतीने आपण या योजना घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला सगळ्यांना डोक्यामध्ये येतो की डेव्हलपमेंट स्कीम म्हणजे काय किंवा त्यासाठी कशा पद्धतीने आपण अभ्यास केला पाहिजे किंवा शासन डेव्हलपमेंट स्कीम्समध्ये काय काय गोष्टी घेत असतं. तर तुम्ही जर पाहायला गेलात तर या ठिकाणी पाहायला मिळेल तुम्हाला की Development Schemes ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की त्याच्यामध्ये काय असतं महत्त्वाची गोष्ट की बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर योजनेविषयीची प्रस्तावना म्हणजे काय, तर योजनेविषयी माहिती दिलेली असते की ही योजना का अंमलात आणण्यात आली, या योजनेमागचा उद्देश काय, ही योजनेसाठी टार्गेट ओरिएंटेड म्हणजे जसं की शेतकरी असतात किंवा मध्यम वर्ग असतो किंवा व्यापार वर्ग असतो, ही योजना कुणासाठी सुरू केली, तर त्याला आपण म्हणतो information about the schemes. Okay, ज्याला आपण म्हणतो इन्फॉर्मेशन. तर नेक्स्ट असतं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, तर त्या योजनेचा उद्देश. आपण दोन्ही लँग्वेजमध्ये या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत की इंग्लिश मीडियममध्ये जे काय विद्यार्थी BSc agri झाले असतील, MSc agri असतील किंवा फर्दर ऑन, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण इंग्लिश इन्स्ट्रक्शन्समध्ये आपण या योजना पाहणार आहोत. आणि जे विद्यार्थी पदविकाधारक आहेत, पदवीधारक आहेत, ज्यांना मराठीमध्ये या योजना चांगल्या पद्धतीने समजतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण मराठीमध्ये सुद्धा म्हणजे बाय लँग्वेज आपण या ठिकाणी लेक्चर्स घेणार आहोत. त्यामुळे कुणीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर Development Schemes किंवा विकास योजनेमध्ये आपण पहिली गोष्ट असते की इन्फॉर्मेशन काय म्हणजे काय, तर त्या योजनेचा उद्देश काय. आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण बघूयात की जशी की शासनाची आता फार फेमस झालेली लाडकी बहीण योजना आहे. आता ही योजना शासनानं याच्या मागे सुरू करण्याचा उद्देश काय होता, तर महिलांचं सक्षमीकरण. बाकी आपण वेगळ्या मार्गाने आपण पाहतो की वोट बँक वगैरे म्हणून बघितलं गेलं त्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु जसं की लाडकी बहीण असेल तिचं महिलांचं सक्षमीकरण ही शासनाचा महत्त्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनाने ती योजना सुरू केली. त्याला म्हणतो आपण objective of the schemes, objective. Then second, त्याला लाभार्थी आपण पाहिलं. आता त्याच्यामध्ये आपण पाहूया बेनिफिशरी. बेनिफिशरी म्हणजे काय, तर लाभार्थी कोण आहे? तर जसं की लाडकी बहीण योजनेमध्ये महिला वर्ग हा स्पेसिफिकली त्या ठिकाणी लाभार्थी होता. तर तशाच पद्धतीने ॲग्रिकल्चर रिलेटेड जर वेगवेगळ्या स्कीम्स तुम्ही बघितल्यात की प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना म्हणजे काय, तर हर खेत ठिबक सिंचन असं शासनाचं त्या ठिकाणी उद्देश आहे, ज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला ठिबक सिंचन मिळालं पाहिजे म्हणून शासनाने ती योजना चालू केली. तर तशा योजनेमध्ये बेनिफिशियरी कोण असेल? डिरेक्टली फार्मर असतील, म्हणजेच कोण? शेतकरी असतील. तर त्याला बेनिफिशियरी. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशन अँड बेनिफिट्स म्हणजे काय, तर प्रशासन कोण आहे आणि फायदे कुणाला होणार आहेत. तर जसं की बेनिफिशियरी तुम्ही पाहिलं तशाच पद्धतीने ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासनाचं आपण या ठिकाणी बघू शकतो की पर्टिक्युलरली जर कृषी विभागाच्या ज्या योजना असतात त्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काय, तर कृषी विभागाकडूनच त्या योजना राबवल्या जातात त्या ठिकाणी. मग जर राज्य शासनाच्या योजना असतील तर तुम्ही पाहतात की तालुका कृषी अधिकारी असेल, त्यानंतर जिल्हा उपाधीक्षक असतील, SAO असतील, यांच्या माध्यमातून त्या योजना राबवल्या जातात. ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून ती लोक काम पाहतात आणि बेनिफिशियरी म्हणून पर्टिक्युलर ती फार्मर किंवा तो पर्टिक्युलर वर्ग त्या ठिकाणी बघितला जातो. आता बेनिफिशियरी म्हणजे काय, जर एखाद्या पर्टिक्युलर कम्युनिटीसाठी समजा एखाद्या समुदायाच्या विकासासाठी एखादी योजना चालू केली तर त्याला आपण म्हणतो कम्युनिटी बेनिफिट स्कीम्स किंवा कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर जाती प्रवर्गासाठी ती पर्टिक्युलर योजना चालू केली असेल. आता फॉर एक्झाम्पल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही SC प्रवर्गासाठी चालू केली आहे. मग बेनिफिशियरी किंवा लाभार्थी म्हणून कोण येईल, तर SC प्रवर्गातील व्यक्ती, बरोबर. त्यानंतर त्या योजनेचे डिसएडव्हान्टेजेस काय, आता पर्टिक्युलरली कुठल्याही योजनेचे डिसएडव्हान्टेजेस फार जास्त प्रमाणात फोकस केला जात नाही, परंतु एखादी योजना जर शासनाकडून फसल्या गेली किंवा एखाद्या योजनेकडून काही लाभार्थ्यांना जर लाभ मिळाला नसेल तर त्या ठिकाणी तिचे डिसएडव्हान्टेजेस सुद्धा आपण पाहत असतो. त्यानंतर dryland area development programme DPAP नावाची ही योजना होती. यामध्ये शासनाकडून महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जातील की DPAP या योजनेचं full form, dryland area programme, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. त्यानंतर ही योजना कधी सुरू केली हा एक प्रश्न विचारला जातो. या योजनेचे ऑब्जेक्टिव्ह विचारले जातील, त्या ठिकाणी त्याचे ऑब्जेक्टिव्ह आपल्याला माहीत असले पाहिजेत. त्यानंतर या योजनेचा सक्सेस काय मिळाला, अशा प्रकारची प्रश्न आणि प्रश्नावली तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही DPAP नावाची योजना आहे, तिचे बेनिफिट्स काय आहेत, कुठल्या एरियामध्ये ते डेव्हलप केले गेले किंवा कुठल्या एरियामध्ये ते लॉन्च केल्या गेली, अशा प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. आता पुढे गेल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर एकात्मिक बळ विकास योजना, फळबाग विकास योजना, बहुविध विकास योजना. आता याच्यामध्ये काय असतं की प्रत्येक योजना जी आहे ती मी तुम्हाला सांगितलं की कम्युनिटी रिलेटेड, जसं की इथे तुम्हाला पाहायला मिळतं की एकात्मिक बळ विकास योजना असेल किंवा डोंगरी क्षेत्र विकास योजना असेल तर ही विकास योजना जी आहे ती प्रामुख्यानं आदिवासी विभागातील लोकांसाठी शासनाने चालू केली. आता याच्यामागे शासनाचं काहीतरी डोकं असतं की त्या पर्टिक्युलर भागामध्ये तो विशेष शेष ज्याला आपण म्हणतो, शेष म्हणजे काय तर कमीपणा जर शासनाला जाणून आला तर तो भरून काढण्यासाठी शासन अशा पद्धतीची योजना राबवत असतं, बरोबर. तर अशा पद्धतीने आपण एकात्मिक बळ विकास योजना, फळबाग विकास योजना, ती योजना कधी सुरू झाली, त्या योजनेचा मुख्य उद्देश काय होता आणि त्या योजनेतून शासनाला काय मिळालं, आउटपुट काय मिळालं, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपण सारांश आपण त्या ठिकाणी योजनेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यानंतर integrated rural development programme, IRDP असं त्याला आपण म्हणतो, इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम. आता सेम हा शासनाचा अत्यंत यशस्वी राहिलेला प्रोजेक्ट आणि प्रोग्राम आपण म्हणूयात. हा शासनानं प्रोग्राम लॉन्च केल्यानंतर बहुविध भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी गावखेड्यांचा विकास झाला. त्याच्या मागचा उद्देश किंवा त्याच्या मागचं श्रेय जातं IRDP या प्रोग्रामला, integrated rural development programme. Okay विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की पंचायत राज सिस्टममध्ये आपण पाहतो की ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या माध्यमातून विकासाची अनेकविध कामं शासन करत असतं आणि त्यामध्ये IRDP या योजनेच्या माध्यमातून अनेकविध कामं शासन त्या ठिकाणी लॉन्च करते. त्यानंतर integrated manpower development schemes, okay, जिला आपण IMPD म्हणतो, या योजनेच्या माध्यमातून मॅनपॉवर डेव्हलपमेंट कशा पद्धतीने झाली, त्याचे मुख्य उद्देश काय होते आणि कुठल्या वर्षी शासनाने चालू केली. आता यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न अशा पद्धतीने विचारला जातो की ही योजना चालू करत असताना कुठल्या मिनिस्टर किंवा कुठल्या मिनिस्ट्रीच्या अंडर ही योजना लागू केली. तर हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या लक्षात यायचा आला पाहिजे की कुठली योजना कुठल्या मिनिस्टरच्या अंडर किंवा कुठल्या सरकारच्या कार्यकाळामध्ये सुरू केली, असं सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक प्रामुख्याने लक्षात घ्या की कुठलीही योजना चालू झाली आणि संपली तर त्याची आपल्याला सणावळी लक्षात असली पाहिजे. सणावळी म्हणजे काय, तर त्याचे लॉन्च इयर, कुठल्या वर्षी लॉन्च झाली किंवा कुठल्या डेटला लॉन्च झाली. आता काय झालंय की TCS किंवा IBPS जर एक्झाम घेणार असेल तर त्या ठिकाणी त्याचे पर्टिक्युलर इयर किंवा पर्टिक्युलर त्याची तारीख, महिना आणि इयर असे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून आपण त्या ठिकाणी प्रामुख्यानं प्रकाश टाकणार आहोत की कुठलीही योजना जर असेल तर ती कुठल्या तारखेला, महिन्याला आणि इयरमध्ये लॉन्च झाली, बरोबर. त्यानंतर एकात्मिक कडधान्य सुधार योजना, जसे की आता आपण पाहतो की मागच्या वर्षापासून केंद्र सरकारनं इंडियन पल्सेस इयर असे घोषित केले, तर त्या माध्यमातून त्या कधी सुरू झाल्यात, त्या योजनेचा मुख्य गाभा काय आणि उद्देश काय, अशा पद्धतीने त्याचे प्रश्न आणि त्यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत, बरोबर. त्यानंतर ऑर्चर्ड डेव्हलपमेंट स्कीम असेल, multicrop scheme, integrated pulse improvement schemes, integrated oil seed improvement scheme, या माध्यमातून काय होतं की पल्स इम्प्रुव्हमेंट असेल, ऑइल सीड इम्प्रुव्हमेंट स्कीम्स असतील, या माध्यमातून शासनानं पल्स क्रॉप जे डाळवर्गीय पिकं असतील किंवा तेलवर्गीय पिकं असतील तर या पिकांच्या माध्यमातून एकंदरीत शासनाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उत्पादन वाढ शक्य करण्यासाठीच्या या योजना शासनानं चालू केल्या होत्या, बरोबर.
त्यानंतर National Development Demonstration Scheme NDS ज्याला आपण म्हणतो, तर राष्ट्रीय डेमॉन्स्ट्रेशन स्कीम ज्याला आपण म्हणतो किंवा राष्ट्रीय विकास योजना ज्याला आपण म्हणतो, या माध्यमातून सुद्धा ॲग्रिकल्चरमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचे विकास कामं शासनानं घडवून आणलेत. पुढची स्कीम आहे National Agriculture Research Project NARP, बरोबर. आता नॅशनल ॲग्रिकल्चर रिसर्च प्रोजेक्ट हे अत्यंत महत्त्वाचा भाग कृषी विभागामध्ये आहे, कारण कृषी विद्यापीठ असतील किंवा तत्सम संशोधनाची काही जे काही इन्स्टिट्यूट्स आहेत त्या माध्यमातून NARP जे काही वेगवेगळे केंद्र आहेत NARPच्या माध्यमातून संशोधनाला चांगल्या प्रकारे चालना दिली गेली आणि त्या माध्यमातून कडधान्य असतील, डाळवर्गीय पिकं असतील याच्या संशोधनातून भारत सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं अनेक चांगली कामं किंवा डेव्हलपमेंटची कामं त्या ठिकाणी शासनाने केली आहे. त्यानंतर पुढची स्कीम आहे Fodder Development Schemes, Integrated Fodder Development Scheme. आता शेतकऱ्यांसाठी चारावर्गीय पिकं जे असतील किंवा त्याच्या माध्यमातून बियाण्यांचं वाटप, चारावर्गीय पिकं लागवड करण्यासाठीचं बियाण्यांचं वाटप, अशा पद्धतीनं वेगवेगळे डेव्हलपमेंट स्कीम्स शासनानं त्या ठिकाणी चालू केलं आहे. आणि जवाहर रोजगार योजना अत्यंत पॉप्युलर राहिलेली स्कीम आहे जवाहर रोजगार योजना, जिला आपण सध्या सुद्धा पंतप्रधान रोजगार हमी योजना जिला आपण ओळखलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र रोजगार हमी योजना म्हणून आपण ओळखला जातो. ती JRY ही जी स्कीम आहे, ही स्कीम कोणी लॉन्च केली, कुठल्या काळामध्ये लॉन्च झाली, तिचे महत्त्वाचे उद्देश काय होते, शासनाला त्या योजनेतून काय मिळालं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नांची उत्तरं आपण हे जवाहर रोजगार योजनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यानंतर नॅशनल वॉटरशेड डेव्हलपमेंट प्रोग्राम ही अत्यंत महत्त्वाची योजना आपण पाहिली की 1972 मध्ये भारतामध्ये दुष्काळ पडला होता आणि तेव्हापासून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांनी हे जे काही नॅशनल वॉटरशेड डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे या माध्यमातून भारतभरामध्ये अनेक ठिकाणी वॉटरशेड डेव्हलपमेंटची कामं हाती घेतली आणि त्या माध्यमातून मग अनेक योजना आतापर्यंत, जसं की आजची पोखरा योजना, पोखरा योजनेच्या माध्यमातून तुम्ही जर शेततळी पाहिली, नाला बंडिंग पाहिले किंवा अस्तरीकरण पाहिलं तर ह्या योजना वॉटरशेड डेव्हलपमेंटच्या अंडर शासनाने सुरू केल्यात. त्यानंतर ॲग्रिकल्चर सायन्स सेंटर ज्याला आपण कृषी विज्ञान केंद्र म्हणतो, राष्ट्रीय पाणलोट विकास कार्यक्रम आणि त्यानंतर लास्ट आहे कृषी विज्ञान केंद्र. आता हे कृषी विज्ञान केंद्र या भागावरती प्रश्न कशा पद्धतीने येतील, तर हा अत्यंत जिकरीचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की KVK म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म येतो कृषी विज्ञान केंद्र, त्याला फार्म सायन्स सेंटर म्हणून ओळखलं जातं. पहिलं कृषी विज्ञान केंद्र भारतामध्ये कधी सुरू झालं हा प्रश्न विचारला जातो. पहिलं कृषी विज्ञान केंद्र कोणी सुरू केलं, जसं की चंद्रिका प्रसाद यांनी पहिलं कृषी विज्ञान केंद्र सुरू केलं होतं. तर आणि आतापर्यंत मग टिल डेट आता भारतामध्ये किती कृषी विज्ञान केंद्र आहे, तर टिल डेट जर आपण बघितलं तर 731 कृषी विज्ञान केंद्र आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्हमध्ये विचारलं जातं की भारतामध्ये सद्यस्थितीत किती कृषी विज्ञान केंद्र स्थापन झालेले आहेत, मग त्या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला 731 राहील, एक 733 राहील, एक 735 राहील आणि एक 732 सुद्धा राहू शकतं. तर करेक्ट आन्सर असेल तुमचं 731. तर अशा प्रकारचे जे काय तुमचे क्वेश्चनचे आन्सर्स असतील डिटेल आपण ते पाहणार आहोत. मग केंद्र सरकारचे जे काही कृषी विज्ञान केंद्र आहेत ते कशा पद्धतीने काम पाहतात, युनिव्हर्सिटी अफिलिएटेड कृषी विज्ञान केंद्र आहेत त्याचं स्ट्रक्चर बॉडी ज्याला आपण म्हणतो.
ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी कशा पद्धतीने काम करते, कृषी विज्ञान केंद्राचा महत्त्वाचा उद्देश काय, ती का स्थापन केल्या गेली आणि त्यांचा आत्ताचा आउटलुक काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण त्या ठिकाणी प्रकाश टाकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, योजनेच्या बाबतीमध्ये तुमचं कुठलाही एकही मार्क जाणार नाही. प्रत्येक योजनेविषयीची डिटेल माहिती, त्याचे ऑब्जेक्टिव्ह, त्याचे बेनिफिशरीज कोण कोण राहिलेत, त्या योजनेच्या माध्यमातून शासनाला काय मिळालं आणि शासनाला जे काय मिळायचं ते मिळालं, परंतु आपण विद्यार्थी म्हणून आपल्याला आता काय मिळवायचंय यासाठीची इत्यंभूत तयारी आपण या स्कीमच्या माध्यमातून आपण करणार आहोत, बरोबर. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला पडतो की विकास योजना झाला सर, पण पुढचा पार्ट आपला काय असेल की कोणत्या योजनेवर कसे प्रश्न येतील, बरोबर आहे. मग आता मी तुम्हाला सांगितलं की समजा KVK ही जी योजना आहे सरकारची किंवा कृषी विज्ञान केंद्र हे जे प्रोजेक्ट सरकारनं सुरू केलं याच्यावरती जशा पद्धतीने प्रश्न येतील अशाच प्रकारचं NARP नावाचं जर तुम्ही पाहिलं की नॅशनल ॲग्रिकल्चर रिसर्च प्रोजेक्ट, याचा फुल फॉर्म तुम्हाला विचारलं जाईल. NARPचं फुल फॉर्म त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्हमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 4 ऑब्जेक्टिव्ह दिले जातील. त्यानंतर आता प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ज्याला आपण म्हणतो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना असेल, पीक विमा ज्याला आपण म्हणतो, ही योजना कधी चालू झाली, कोण पंतप्रधान होते, त्यावेळेला कुठले कृषी मंत्री होते, कुठल्या तारखेपासून चालू झाली आणि किती शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला, किंवा ॲग्रीस्टॅक फार्मर ID ज्याला आपण म्हणतो, आता नव्यानं महाराष्ट्र सरकारनं चालू केली आहे ॲग्रीस्टॅक, तर ही जी योजना आहे ही योजना कधी चालू झाली, ॲग्रीस्टॅक त्याचा उद्देश काय, फार्मर ID म्हणजे काय, त्याचा उद्देश काय, तर अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी इत्यंभूतपणे विचारला जाऊ शकतात आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्यामुळे घाबरण्याचं आणि काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नावरती आपण फोकस करणार आहोत, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न आहे की पेपर स्टडी मटेरियल कुठे मिळेल, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की स्टडी मटेरियल आणि काय स्टडी मटेरियल मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, PK Agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सर्वांना कृषी सेवकची इत्यंभूत आणि डिटेल तयारी करण्यासाठीचे सर्व मार्गदर्शन मिळणार आहे, ज्यामध्ये आपण या योजनेविषयी ज्या काही कृषी संदर्भातील शासनाच्या योजना आहेत, बरोबर आहे, या योजनेविषयी आपण प्रत्येक पॉईंटवरती 100 ऑब्जेक्टिव्ह ज्याला आपण म्हणतो किंवा प्रश्न ज्याला आपण म्हणतो याची तयारी करून घेणार आहे. आणि पर्सनली आपण मागच्या जे काय 10 वर्षापर्यंतचे जे काही एक्झाम झालेले आहेत त्या एक्झाममधून अगदी सारांश काढून आणि IBPS ला काय अपेक्षित आहे, TCS कशा पद्धतीने अपेक्षा करते, त्या माध्यमातून आपण अगदी बारकाव्याने प्रत्येक प्रश्नावरती लक्ष देऊन त्याचे ऑब्जेक्टिव्ह काढून त्याची प्रत्येक योजनेवरती आपण 100 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स त्या ठिकाणी आपण देणार आहोत. म्हणजे काय, तर योजनेमधला एकही प्रश्न गेला नाही पाहिजे, हे आपलं टार्गेट आहे. म्हणून आपण प्रत्येक योजनेवरती 100 क्वेश्चन्स आणि त्याची टेस्ट सिरीज आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तर हे स्टडी मटेरियल कुठे मिळेल, तर आपल्याच अकॅडमीच्या ॲपवर, PK Agri Academy 2.
काय करायचं आपण, PK Agri Academyचं जे आपलं ॲप आहे, बरोबर आहे, त्या ॲप इन्स्टॉल करून त्या ठिकाणी आपल्याला स्टडी मटेरियल मिळू शकतं किंवा आपला हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे, आमचे गणेश सर आहेत ते बघतात, ते तुम्हाला स्टडी मटेरियल देऊन टाकतील. ठीक आहे, तर योजनेविषयीचे आपल्याला 100 ऑब्जेक्टिव्ह प्रत्येक योजनेवरती घ्यायचे आहेत. आता कशा पद्धतीने योजना शिकवल्या जातील हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या 10 वर्षापासून टीचिंगचा जरी एक्सपिरियन्स असला विद्यार्थी मित्रांनो, तरी ॲज अ टीचर म्हणून किंवा प्रोफेसर म्हणून जेव्हा विद्यार्थ्यांसमोर जातो, तत्पूर्वी मी सुद्धा MPSCचा अभ्यास केलेला आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला आहे, बहुधा ॲग्री MPSCचा सुद्धा एक्झाम दिलेली आहे, वकार महामंडळासाठी अपेअर झालेलो आहे, त्यानंतर कृषी सेवकसाठी बऱ्याचदा अपेअर झालेलो आहे, ॲग्री MPSCसाठी अपेअर झालो आणि MPSCचा बहुधा बऱ्याचदा अभ्यास केलेला, त्यामुळे चांगल्या पद्धतीने पुस्तकं वाचण्याचा आणि परीक्षा देण्याचा अनुभव गाठीशी आहे. त्यामुळं यात आपण काय करणार आहे की कशा पद्धतीने योजना शिकवल्या जातील, तुमच्या मनामध्ये जे तुमच्या डोक्यामध्ये बसलं पाहिजेत आणि पुस्तकामध्ये जे ते परीक्षेमध्ये उतरलं पाहिजेत, अशा पद्धतीने योजना शिकवल्या जातील, याची गॅरंटी माझी. ओके, नेक्स्ट पुढे पाहायला गेलो आपण की पुढचा प्रश्न आहे आपला की स्टडी मटेरियल कशा पद्धतीने मिळेल आणि स्टडी मटेरियल मिळाल्यानंतर आपण तयारी कशी करायची यावरती आपण प्रकाश टाकलेला आहे. त्यानंतर बॅच का जॉईन करावी, पुढचा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला पडेल की महाराष्ट्रामध्ये असंख्य बॅचेस आहेत, असंख्य लोकांनी त्या ठिकाणी बॅच लॉन्च केल्यात, परंतु आपलीच बॅच का जॉईन करावी? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की इथं क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही, आतापर्यंत फक्त रिझल्ट बोलतात, म्हणून तुम्ही PK Agri Academyची बॅच जॉईन करायची आणि त्या माध्यमातून आपल्याला 100% रिझल्ट दिला जाणार आहे. कारण मी एक शाश्वती तुम्हाला देऊ इच्छितो की या ठिकाणी माझ्याकडे जो पार्ट आहे कृषी योजनेचा, त्या कृषी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे काही पार्ट आपण शिकवणार आहेत त्यातला कुठलाही एकही मार्क तुमचा वजा होणार नाही. म्हणून PK Agri Academy 2 हे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करून आपल्याला इत्यंभूत माहिती प्रत्येक चॅप्टरवरती मिळणार आहे, प्रत्येक विषयाला 2 तज्ज्ञ आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि प्रत्येक विषयावरती सेपरेट टेस्ट सिरीज आणि क्वेश्चन्स आपण तुम्हाला देणार आहेत, क्वेश्चन बँक तुम्हाला देणार आहेत. म्हणजे काय, तर आपण डिटेल्ड, एकदम डिटेल तयारी आपण तुमची तयारी घेणार आहोत. डिटेल ज्याला आपण म्हणतो, not a quantity only but quality also, कारण क्वालिटी टीचिंग आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण ही बॅच जॉईन करा. इतर लोकांच्या भंपक गोष्टीकडे किंवा भंपक बाबीकडे आपण लक्ष न देता आपण PK Agri Academyची बॅच जॉईन करून पुढे जाऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या काही महाराष्ट्र सरकारच्या असतील, केंद्र सरकारच्या असतील, आपल्या सिलेबससाठीच उपयुक्त असलेल्या अत्यंत महत्त्वाच्या योजना आपण तर घेणारच आहोत, परंतु तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी सुद्धा ज्या काही महत्त्वाच्या योजना असतील, ज्या आपल्या इतर परीक्षेसाठी ॲग्री MPSC साठी ज्या काही कामात येतील त्या योजनेवरती पण आपण पुढे जाऊन प्रकाश टाकूयात. परंतु सहाय्यक कृषी अधिकारी असेल, विद्यापीठ भरतीसाठीचे कृषी सेवकचे ॲड असेल, यासाठी अत्यंत इत्यंभूत आणि सविस्तर माहिती देण्यासाठी मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सोबत आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये डिटेल एक एक योजनेविषयी आपण माहिती घेणारच आहोत.
तत्पूर्वी मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही मित्र इच्छुक असतील, आपल्या मैत्रिणी असतील किंवा आपले जे काही वेगवेगळे कृषी मित्र असतील यांना कृषी सेवक, सहाय्यक कृषी अधिकारी आणि विद्यापीठ भरतीसाठीची जर ॲड करायची असेल किंवा येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला अपिअर व्हायचं असेल आणि नक्कीच यशस्वी कृषी अधिकारी म्हणून आपल्याला काम करायचं असेल तर आपण नक्कीच PK Agri Academy 2 या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपली बॅच त्वरित जॉईन करा आणि आमच्या संपर्कात या. आपण एक नक्कीच यशस्वी माणूस घडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. यासह थांबतो. धन्यवाद.